पावसाळा सुरू झाल्यानं आता मोठ्या प्रमाणावर डासांचं प्रमाण वाढण्याबरोबरच साथीचे आजार देखील झपाट्यानं पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे धुळे शहरामध्ये महापालिकेकडून डास निर्मूलन योजना राबवण्यात यावी आणि डास नियंत्रण औषध फवारणी शहरातील प्रत्येक घरामध्ये करण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महापालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी महापालिकेच्या उपायुक्त शोभा बाविस्कर यांना निवेदन देखील देण्यात आलंय. येत्या 4 ते 5 दिवसात योग्य त्या उपाययोजना केल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक. आज आम्ही महापालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा की संपूर्ण धुळे शहरात डासांचा खूप थैमान झालेला आहे. डास इतक्या जलद प्रमाणात आणि इतके वाढलेले आहे की त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची उपाययोजना मनपातर्फे करण्यात आलेली नाही आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज निवेदनात त्यांना काही गोष्टी सुचवलेल्या आहेत, जसं की मॉस्किटो फॉगिंग झाली, फवारणी झाली, औषधं टाकणे झाले. तर मनपा प्रशासनाशी आम्ही चर्चा करताना आम्हाला असं निदर्शनात आलेलं आहे की त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नसून ते उडवाउडवीची उत्तरं देत आहे. आम्ही त्यांना संपूर्ण धुळे मनसेच्या वतीने येत्या 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. येत्या 7 दिवसात त्यांनी याच्यावरती उपाययोजना न केल्यास मनसे, धुळे मनसे एकदम तीव्र आंदोलन छेडेल व धुळे मनपा आयुक्तांचं कार्यालय बंद पाडेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
दरम्यान यावेळी मनसेच्या महाराष्ट्र राज्य सचिव प्राची कुलकर्णी, धुळे जिल्हाध्यक्ष जितेंद्र बैसाने, अजित राजपूत, संतोष मिस्त्री, शामक दादाभाई, उज्ज्वला कोतवाल, विठ्ठल मराठे, विजया गुरुबा, भूषण ठाकरे, गुलशन चौधरी, आदित्य विरगावकर आदी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.